शाळेसमोरून अपहरण झालेल्या बालकाची सुटका. कासार शिरसी ते निलंगा मार्गावर वरील घटना. लातूर. बालकाचे अपहरण करणाऱ्या तिघा आरोपींना कासार शिरसी पोलिसांनी उमरगा जिल्हा धाराशिव येथून अटक केली असून अपहृत बालकाची सुखरूप सुटका केली आहे. पोलिसांनी सांगितले की, कासार शिरसी ते निलंगा मार्गावर असलेल्या करीबसवेश्वर विद्यालयासमोरून सकाळी नऊ वाजता एका अल्पवयीन मुलाचे अपहरण केल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. सुरेश सीताराम बंडगर, अजय तानाजी सूर्यवंशी यांच्यासह एक अल्पवयीन मुलगा, सर्व राहणार कासार शिरसी, तालुका निलंगा, याने अपहरण करून कारमधून नेल्याचे तक्रारीत म्हटले आहे. त्याबाबत कासार शिरसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचे गांभीर्य पाहता जिल्हा पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, निलंगा उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल धुमे यांनी अपहृत बालकाचा शोध घेऊन आरोपींना अटक करण्याचे आदेश दिले. त्यानुसार कासार शिरसी ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक प्रवीण राठोड यांच्या पथकाने पुणे, सोलापूर, कल्याण जिल्हे ठाणे येथे आरोपींचा शोध घेतला. आरोपी सतत ठिकाण बदलत होते. अपहृत बालक त्यांच्यासोबत होता. त्यासाठी या आरोपींना लवकर ताब्यात घेण्याची गरज होती. पोलीस पथकाने उमरगा जिल्हा धाराशिव येथून सकाळी सहा वाजता सुरेश बंडगर याला मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. अपहृत बालकाची सुखरूप सुटका केली. शिवाय त्याच्यासोबत असलेले इतर दोघे साथीदार पळाले होते. त्यांनाही कासार शिरसी येथून ताब्यात घेतले. आरोपींची कसून चौकशी केली असता आरोपींनी सूडबुद्धीने बालकाचे अपहरण केल्याचे समोर आले आहे. गुन्ह्यात वापरलेली कार पोलिसांनी जप्त केली आहे. ही कार सहपोलीस निरीक्षक प्रवीण राठोड, सायबर सेलचे पोलीस निरीक्षक बबिता वाकडकर, पोलीस अंमलदार तपसे, वरवटे, गायकवाड, नागमोडे, मस्के, डावरगावे, चव्हाण, शैलेश सुडे यांच्या पथकाने केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.